आजचा पूर्ण व्हिडिओ खूप छान आणि सुंदर असणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक करा, नवीन असला तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ सोडून अजिबात कुठेही जाऊ नका. तुम्हाला मी गेल्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं होतं झाडाचं वांगं, आता ते खूपच मोठं झालेलं आहे. तर बघा आज मी हे तोडत आहे आणि खूपच मोठं आणि थोडंसं आहे ना असं निब्बर लागत होतं, त्यामुळं आता तोडलं आणि ह्याचं मी आता भरीत करणार आहे. तर भरीत कशा पद्धतीनं करते तर बघा, पहिल्यांदा आहे ना तेल लावून घेतलं वांग्याला आणि त्या गॅसच्या खाली पेपर ठेवला, जेणेकरून आहे ना खाली कचरा वगैरे सांडत नाही आणि गॅस पण सारखं सारखं स्वच्छ करायला लागत नाही. तेल लावल्यानंतर आहे ना ह्याचं जी साल आहे ना ती पण खाली जास्त अशी पडत वगैरे नाही, त्याला चिटकूनच राहते. त्यामुळे आहे ना वांगं पण छान असं भाजलं जातं. पहिला कसं बघा पूर्वी चुलीमध्ये वांगं टाकायचे, पाणी तापून झालं आर पडला की आरामध्ये वांगं टाकायचे. पण आता सध्या बऱ्याच ठिकाणी चुली वगैरे नाही आहेत, सिटीतसुद्धा चुली नसतात. तर अशा पद्धतीनं जर आपण वांगं भाजलं ना भरीत त्याच चवीचं आणि टेस्टीचं लागतं. आता हे थोडं थंड झालं की मी आहे ना ते काढून घेणार आहे. तर बघा थोडंसं गॅसला लागलेलं होतं ते मी खाली टाकलं, ते पण कागदावरतीच पडलेलं आहे आणि किती त्याचा कचरा पडला आहे तर तुम्ही पाहू शकताय. आता ते थोडंसं थंड झालं, आता त्याच्यावरचं पण जे साल आहे ना ती लगेचच निघते, जास्त काय अशी वेळ लागत नाही. एकीकडं कुकर लावलेले होते आणि एकीकडं चालू होतं माझं हे वांगं सोलायचं काम. तर मला अशाच पद्धतीनं भरीत आवडतं, कुणाकुणाला अशा पद्धतीनं भरीत आवडतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा अशा पद्धतीनं हे छान असं मी ह्याचा गर काढून घेत आहे. काय राहिले काळं पडलं की ते आपण काढून घ्यायचं त्या ह्याच्यामधून, म्हणजे जास्त असं काळं त्याच्यामध्ये त्याची जी साल आहे ना ती दिसत नाही. तर आता पूर्ण असं हे वांगं मी सोलून घेते. तर बघा पूर्ण वांगं सोलून झाले, आता हात धुते. त्याचबरोबर कांदा आणि टोमॅटो आपण आधीच चिरून ठेवायचा आणि ह्याच्यामध्ये पण मी पाहत आहे बघा कुठं किडले का, तर किडकं नव्हतंच वांगं, तरी पण ज्यांना कोणाला असं वाटतंय त्यांनी अशा पद्धतीनं सगळं वांगं किडकं ते आहे का ते पाहायचं. आता छान ह्याला हातानंच मिक्स करायचं आहे आणि त्याच्यानंतर कांदा टोमॅटोसुद्धा टाकल्यानंतर आपल्याला हे सगळं हातानंच मिक्स करायचं आहे, जेणेकरून ते एकजीव होते आणि ती टेस्ट पण आहे ना पूर्वीसारखीच लागते. तर मी जास्त काय बारीक कांदा टोमॅटो कापले नाही आहेत, मीडियमच असे कापलेले आहेत, कारण की ते दाताखाली आले ना तर खूप छान असे लागतात. आणखीन मी वेगळ्या पद्धतीनं पण करते, पण आता मला असंच खायचं होतं, बरेच दिवस झालं खाल्लेलं नव्हतं, त्यामुळं मग मी असंच केलं. कूट टाकलं, आवडीनुसार सगळं आपण टाकायचं. त्याचबरोबर मी चटणी टाकली, मीठ टाकलं आणि कच्चंच तेल टाकायचं आहे आपल्याला. आणि हे आता छान आपण चमच्यानं मिक्स करू शकतोय, कारण की आधीच आपण हातानं मिक्स केलेलं होतं आणि आता चमच्यानं केलं तरी चालतंय. तर अशा पद्धतीनं बघा खूप छान आणि असं हे टेस्टी भरीत लागतं. तर कोणाकोणाला आवडतं ते पण सांगा. तर मला तरी आवडतं आमच्या घरात आणि मिस्टरांना पण आवडतं. त्याच्यानंतर कुकर तेन झाले आणि पीठ मळून ठेवलेलं होतं मी. तर म्हणलं चला आता चपात्या करून घेऊया. त्याचबरोबर आज आहे ना साधी सिंपल डाळीची भाजी माझ्या पद्धतीनं मी कशी करते ते पण ह्यामध्ये दाखवलेलं आहे. तर मला वाटतंय तुम्हाला व्हिडिओ पुढचाही पूर्ण आवडेल, तर शेवटपर्यंत बघा, कारण की आता गौरी गणपती आलेले आहेत आणि त्यासाठी आपण घरामध्ये लेडीज, मुली आणि माझ्या मैत्रिणी, मावशी, जे ज्यांना आवडत असेल ते माझे मित्र, तेही ज्यांना आवड आहे ते नक्कीच करतात बरं का. मुलंसुद्धा आता काही कमी नाही आहेत, सगळ्या क्षेत्रामध्ये मुलंही पुढं आहेत. तर मी पुढं जाऊन रेडिमेट रांगोळी कशा पद्धतीनं तयार करायची तेही दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. छान असं पीठ मी भिजवून ठेवलेलं होतं आणि मग त्याला वेळ होता ना मला चपात्या करायला, म्हणून फ्रीजमध्ये ठेवलेलं. फ्रीजमधून काढलं. त्याच्यानंतर असं मी करतच असते प्रत्येक वेळी, तुम्ही बघितलेलंच आहे. छान असे गोळ्या तेन करून घेतल्या आणि चपात्या केल्या. जे कोणी नवीन शिकत असतील त्यांना पुन्हा एकदा बघायला मिळेल. तर काय मी रोज जे करते तेच दाखवत असते, शक्यतो वेगळं असं काय दाखवायचं ना. आता म्हणलं रांगोळी पण आपण काढणार आहे, तर चला आज व्हिडिओ करूया. त्यानिमित्तानं व्हिडिओ पण होतोय आणि आपण सगळ्यांना काहीतरी वेगळं शिकवू पण शकतोय. पण आता बरेच यूट्यूबवरती ते पण आलेले आहेत, तुम्ही पाहिले असतील, पण ज्यांनी कोणी पाहिलं नाहीत तर त्यांनी नक्की पहा आणि कमेंट करून सांगा की कसं वाटलं, काय वाटलं, ते करताना काय काय अडचणी येतात, काय नाही, किंवा त्याला काय काय साहित्य लागतं ते सगळं मी पुढं जाऊन सांगणारच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता छान असं चपात्या करत आहे. तर मी 3 पदरीच्या चपात्या करते जास्तीत जास्त, तुम्हा सगळ्यांना माहीत आहे. तर आज पण <laughs> तशाच पद्धतीनं चपात्या करत आहे. ज्यांना 3 पदरी चपात्या जमत नाहीत त्यांनी माझे व्हिडिओ पाहिले तर तुम्हाला नक्कीच 3 पदरीच्या चपात्या जमतील. तर खूप सोप्या आणि साध्याच आहेत आणि ह्या मऊ पण राहतात. आपण कधी पण दुपारी संध्याकाळी खाल्ल्या ना तरी जास्त कडक वगैरे होत नाहीत, कारण की आता तसं बघायला गेलं तर पावसाळाच चालू आहे. थोडं बाहेर पाऊस पडतो, ऊन पडतं, अशा पद्धतीचं वातावरण सध्या चालू आहे. तर आज सकाळपासून पण खूप असा आमच्या इकडे आहे ना पाऊस पडून गेलेला होता.
आणि नंतर ऊन पडलं कडक. मग कपडे पण मी वरतीच वाळायला वगैरे घातले, ते तुम्ही पुढं जाऊन पाहाल. एक पहिली छोटीशी चपाती केलेली आहे, ती आता मी बुट्टीमध्येच ठेवून देणार आहे. टोपली पण म्हणतात काही काही जण, तर ती काय आपण टाकून वगैरे द्यायचं नाही. तर म्हटलं चला एक करूया. त्याच्यानंतर सगळ्या चपात्या करून घेतल्या. तुम्ही कशा पद्धतीने चपात्या करता ते पण मला सांगा. मी बऱ्याच 2-3 प्रकारच्या मी चपात्या दाखवलेल्या आहेत, तुम्ही त्या अजूनपर्यंत पाहिल्या नसतील तर आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही पाहू शकता. आणि बघा आता सण समारंभ असा आलेला आहे, ट्रेंडिंग अशा काही काही वस्तू आहेत, तुम्ही मला सुचवा. मला जमलं मंगळवेढ्यामध्ये मला जर मिळालं सगळं साहित्य तर मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. आणि बघा एका ताईंना मी सांगितलेलं होतं की नाही का पायपुसणी मी पुन्हा एकदा दाखवीन, पण मध्ये माझी तब्येत काही ठीक वगैरे नव्हती. तुम्ही पाहिलं असेल की बघा माझ्या नाकामध्ये एक फुटकुळी उठलेली होती, तर ते इन्फेक्शन झालेलं होतं. मग ते भुलीचं इंजेक्शन देऊन ती जाळून अशी काढण्यात आली. स्किनच्या डॉक्टरांकडे दाखवलेलं होतं मी सोलापूरला. त्यामुळं मग मला काय असं खूपच त्रास तेन होत असल्यामुळं मी बरेच दिवस जास्त व्हिडिओ टाकत पण नव्हते आणि काही बनवून पण दाखवलेलं नाही. पण त्या ताईंना पण मी सांगते, आता मला त्यांचं नाव नाही आठवत, पण आपण पायपुसणीचा व्हिडिओ पुन्हा आपण नक्की एकदा घेऊन येणार आहे. तर असेच व्हिडिओ बघत चला, कमेंट करत चला. ज्यांना कोणाला मी प्रॉमिस केलेलं आहे की मी ते वस्तू दाखवीन की जी केलेली आहे, तर आता मी पायपुसणीचं जसं बोलते तर मी पायपुसणी नक्कीच दाखवणार आहे. पूर्ण कटिंगपासून ते स्टेप बाय स्टेप तुम्हीही घरी पायपुसणी बनवू शकता, जशी मी बनवलेली आहे. पायपुसणी मी केलेली आहे त्याचा पण व्हिडिओ मी टाकलेला आहे, पण त्यामध्ये सगळं सविस्तर असं दाखवलेलं नव्हतं. तर छान आता सगळ्या चपाती करून झालेल्या आहेत माझ्या इथं. त्याच्यानंतर आमटी फोडणी टाकायची आहे. तर साधी सिंपल जशी आमच्या घरात सर्वांना आवडते आणि मला पण खूप अशी आवडते त्या पद्धतीनंच मी दाखवणार आहे. जर नवीन कोण शिकत असतील तर त्यांनाही पटकन जमेल. तर जिरे मोहरी टाकले तेल तापल्यावरती, त्याचबरोबर लसूण, कोथिंबीर, आलं ह्याची मी पेस्ट करून ठेवते, ह्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. तर ते एक चमचा टाकलं, त्याच्यानंतर हळद टाकली जेणेकरून तेल आपल्या बाहेर उडायला नको आणि आपला गॅस पण जास्त घाण व्हायला नको, त्यासाठी छान असं मिक्स केलं. आवडीनुसार आपण ह्याच्यामध्ये चटणी टाकायची आहे. तुम्ही काळं तिखट टाकू शकता किंवा कांदा लसूण चटणी टाकू शकता. मी कांदा लसूण चटणी टाकली, थोडंसं पाणी टाकलं जेणेकरून कट अजून जास्त आमटीला येतो. पण आमच्या घरात कट पण मुलगीला जास्त आवडत नाही, मिस्टरांना आवडतो, म्हणून मी जास्त पण अशी कट वाले आमटी नाही केली.
आणि त्याच्यामध्ये शिजलेली तुरीची डाळ ही टाकलेली आहे. छान असं मिक्स केलं. साईडला पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, इथं तुम्ही पाहू शकता. थोडंसं मी इथं टाकलेलं आहे, बाकीचं ओतून दिलं कारण की तेवढी काही गरज नव्हती. गॅस बंद केला, चपाती झाली, त्याचबरोबर आपलं वांग्याचं भरीत झालं. इथं डाळीची आमटी पण झालेली आहे. त्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकलं. छान अशी उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. एक गॅस मोठा करायचा नाही, लहानच गॅसवरती ह्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे, जेणेकरून आहे ना ती चवीला पण खूप छान अशी लागते. तर आता ह्याच्यावर मी झाकण ठेवते आणि आहे ना कपडे लावले होते मी मशीनला. आराध्याचं जे पांघरूण आहे ना ते मला धुवायचं होतं, मग ते छान असं धुवून झालेलं होतं. मग मशीन बंद केली आणि इकडं गॅस पण बंद करण्यासाठी आले. तर इथं पाहू शकताय खूप छान अशी आपली ही आमटी झालेली आहे.
नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं, तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. आतापर्यंत खूप छान असा प्रतिसाद दिला, आपल्या पाठीमागच्या व्हिडिओलाही खूप छान असं तुम्ही प्रेम दिलं, त्यासाठी खरंच मनापासून मी तुमचे आभारी आहे. धन्यवाद. असंच सपोर्ट कायमस्वरूपी राहू दे. तर इथं मी हे बेडशीट वाळत घालण्यासाठी आणलं होतं. बेडशीट नाही, हे कांबरून आहे. तर म्हणलं चला तुमच्याशी थोडंसं इथंच बोलावं. वरती छान आता ऊन पण थोडं पडतंय ना, तर म्हणलं चला इथंच बोलून घेऊया. आणि छान वाटतं तुम्ही छान असं पाहता सर्वजण. अजून माझे जास्त सबस्क्रायबर नसल्यामुळं तुम्ही जास्त कमेंट वगैरे करत नाही, पण जरी माझं काही चुकलं असेल व्हिडिओमध्ये दाखवताना काय, तर तुम्ही मला छान अशी जास्त न रागवता व्यवस्थित अशी कमेंट करा, मी त्याप्रमाणे सुधारणा करेन. आणि तुम्हाला काय बघायला आवडतं तेही मला कमेंट करून सांगा, त्या पद्धतीनं मग मी व्हिडिओ करत जाईन. तर चला आता बघूया खाली जाऊन काय काय करायचं आहे ते. जेवण पण करायचं आहे आणि जेवण झाल्यावर बघू काय काय करायचं होतंय ते.
ताट तयार केलं. या जेवायला सगळेजण चपाती, वांग्याचं भरीत, फरसाणा घेतलेला आहे आणि डाळीची आमटी. त्याचबरोबर मग जेवण तेन झालं तर चला म्हटलं तुमच्याबरोबर आता रेडी रांगोळी दाखवूया. तर इथं OHP सीटवरती मी पाऊल तसंच स्वस्तिक वगैरे हे सर्व चिन्ह, हळदी कुंकवाचे करंडे ते सगळं घेतलेलं आहे. आणि हा फेविकॉल आहे ना तो घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये बघा पाणी टाकायचं आहे. मी पहिल्यांदा ब्रशनं टाकावं म्हटलं, पण ब्रशनं काही तितकं येत नव्हतं, त्यामुळे जास्त पडलं. जितकं आपण फेविकॉल घेतोय ना त्याच्या निम्मं आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून झालं ना ते आपल्याला आपण जे ड्रॉइंग केलं आहे ना त्याच्यावरती ते मिश्रण ॲप्लाय करायचं आहे. त्याच्यानंतर अशा पद्धतीनं बघा माझ्याकडे रांगोळी चाळायचं हे एक डब्बी आहे, खूपच वर्षापूर्वी मी ती घेतलेली, आता ती थोडी ढिल्ली झालेली आहे. तर मग त्याच्यामध्ये त्यामुळं थोडं थोडं रांगोळी टाकली आणि ती बघा व्यवस्थित अशी टाकून झाल्यावर हातानं दाबून घ्या, पेपरनं दाबून घ्या, हातानंच माझ्या मते खूप छान अशी दबली जाते, कारण की आपली रांगोळी काही जास्त मोठी नाही आहे. पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवते. तर बघा पहिल्यांदा वरती मला बोटला पण टाकायचं होतं पिवळा रंग, पण माझ्या लक्षात नव्हतं. त्याच्यानंतर मग मी दुसऱ्यांदा जो पायाला फेविकॉल लावला त्याच्यानंतर मग मी पुन्हा वरती लावून असं हातानं व्यवस्थित प्रेस केलं. अशा पद्धतीनं आपण जर एकदाच रांगोळ्या काढून ठेवल्या ना तर आपण त्या वर्षानुवर्ष वापरू शकतोय, जोपर्यंत त्या घाण होत नाहीत किंवा त्याला काहीही खराब वगैरे होत नाही तोपर्यंत आपण ह्या छान अशा वापरू शकतोय. आपण कुठं पण बाहेर म्हणा गडबडीच्या वेळी आपण ह्या ठेवू शकतोय. ज्या कोणी बघा ऑफिसला जात असतील त्यांनी ह्या अशा पद्धतीनं घरी सुट्टीच्या दिवशी केलं तरी पण चालते, पण त्यांना आवडही पाहिजे तशी. तर एक एक लेअर मी पहिल्यांदा इथे लावून घेत आहे. तर आता मी इकडं लाल रंग टाकणार आहे. पावलांचा मी रंग जो आहे तो हळदी कुंकवाचा असा मी केलेला आहे. तर असंच छान दिसते. काय काय जण लाल करतात ना आणि काय काय जण गोल्डन पण असं चमकी वगैरे टाकून करतात, पण मी म्हणलं नको, आपण हळदी कुंकवाचंच पाऊल करूया. तर असं व्यवस्थित असं दाबून घ्यायचं. ते फेविकॉल असल्यामुळं लगेच चिटकतं आणि आहे ना नंतर ते आपण अजून एक दोन पावलं करूपर्यंत ते आपण आधी जे केलेलं आहे ते सुकून पण जाते. तर ह्याच्यासाठी आपल्याला साहित्य पण काही जास्त लागत नाही. तर असं कापड पण एक ठेवायचं, जी कुठं रांगोळी पडलेली असते ती व्यवस्थित पुसून घ्यायची. तर ह्याला साहित्य काय बघा, एक ब्रश, पाण्यासाठी पेला तो घरात अवेलेबल असतो. जर अशी डब्बी नसेल रांगोळी चाळण्यासाठी तर तुम्ही जी खराब झालेली आपली चहा गाळणी असते ना ती वापरली तरी चालेल. आता हे टोपण आहे ना जे आम्ही पाणी आणतो फिल्टरचं, त्याच्यावरचे बाटलीचं टोपण आहे त्याचा वापर केलेला आहे. आणि फेविकॉल आणलेला आहे त्याचा पण मी फोटो देणार आहे इकडं साईडला. ज्यांना कोणाला म्हणजे ते आता दिसलं नसेल व्हिडिओमध्ये तर त्यांना तो जवळून पाहता येईल, त्यासाठी मग मी साईडला फोटो पण देईन.
तर तुम्ही तोच फेविकॉल आणून रांगोळी आहे ना अशा पद्धतीची करा, कारण की तो फॅब्रिक पण गम असतो ना, त्यानं रांगोळी उचकण्याची शक्यता असते, ती काही जास्त काळ राहत नाही. तर जिथं कुठं राहिलं आहे तिथं पुन्हा फेविकॉल असं लावून घ्यायचं आणि व्यवस्थित असं ते करून घ्यायचं आहे आपल्याला. हा सगळा झालेला आहे, एक एक शेड झालेला आहे. आता मी दुसऱ्या शेडसाठी पुन्हा एकदा बघा त्या रांगोळीवरतीच फेविकॉल लावणार आहे. आता तुम्ही म्हणाल की लगेच सुकते का, तर हो, 5-10 मिनिटात ती आपण पहिली शेड जी केलेली असते ना ती सुकून जाते आणि त्याच्यावरती आपल्याला काय असं लावताना ती रांगोळी बाजूला वगैरे सरकत नाही किंवा निघत नाही. तर दुसरं पण ही माझं झालेलं आहे आणि मी पहिल्यांदा थोडंसंच केलं होतं ना फेविकॉलचं पाणी, मला वाटलं की तेवढं सगळ्याला पुरेल, पण नाही, थोडं कमी पडलं म्हणून मी पुन्हा एकदा ते करून घेत आहे. पाणी जरी जास्त झालं तर काढता येतं, तर जास्त फेविकॉल घ्यायचा, म्हणजे 1 चमचा जर फेविकॉल घेतला तर अर्धा चमचा पाणी घ्यायचा, असं तुम्ही प्रमाण हे करू शकताय. लहान चमच्यानं घेतलं पहिल्यांदाच करत असला तरी पण असंच प्रमाण घ्या, 1 चमचा फेविकॉल अर्धा चमचा पाणी. आणि बघा हातानं, मग मी हातानं पण तुम्हाला टाकून दाखवत आहे रांगोळी, पण रांगोळी चाळलेली हवी, कारण की मोठी मोठी जर रांगोळी असली ना तर ते तसं खड्डा पडल्यासारखं वगैरे दिसते, छान नाही दिसत, प्लेन पण दिसत नाही, त्यासाठी रांगोळी चाळून घ्यायला पाहिजे. तर हा दुसरा लेअर झालेला आहे. जिथं कुठं रांगोळी आपली जास्त चिकटलेली असते तीही थोडी नॉर्मल ओली असतानाच ते काढून घ्यायचं सुईच्या साहाय्यानं किंवा काडी असेल तर काडीच्या साहाय्यानं. आता इथं बघा ते अंतर पण व्यवस्थित दिसायला पाहिजे, त्यासाठी मग माझं थोडं फेविकॉल बाहेर गेलता, तर मग मी आहे ना छोट्याशा सुईनं व्यवस्थित असं करून घेतलं. पुन्हा एकदा इथं दाखवत आहे. आता तिकडची करूपर्यंत इकडची सुकलेली आहे, तर इकडं पण व्यवस्थित असं मी फेविकॉल ॲप्लाय करून घेत आहे. आणि पुन्हा त्याच्यावर आपण लाल रांगोळी टाकायची आणि हातानं किंवा कागद असा ठेवून त्याच्यावरती प्रेस करायची. ते पुढं कसं प्रेस करायचं कागद ठेवून वगैरे ते मी पुढं दाखवलेलं आहे, व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर इथं पण मी हातानंच रांगोळी टाकून घेतलेली आहे आणि खूप छान आणि सुंदर दिसते खरंच. आणि मला हे खूप दिवस झालं करायचं होतं, पण आमच्या इथं ना OHP seat अजिबात लवकर मला भेटत नव्हती. मी 6 महिने झालं दुकानदारांना सांगून ठेवलेलं होतं, तरी पण मला भेटली नाही. पण त्यांनी आता ही आणलेली आहे, पण जितकी साईज जाडीला मला पाहिजे तितकीही नव्हती. म्हटलं चला असू दे, आपण एखादा दुसरा लेअर जास्त देऊया, कारण की आपल्याला हे घरातच वापरायचं आहे, जेणेकरून हे जाड पण होईल. तर आता मी त्यांना सांगितलेलं आहे थोड्या मला जाड साईजचं OHP seat पाहिजेल आहे, तर बघू त्यांनी आणतात का ते. तर बघा अशा पद्धतीनं सगळं मी आहे ना व्यवस्थित असं ही रांगोळी तयार करून घेतली.
त्याच्यानंतर आता फायनल ह्याला कटिंगचं आहे. तर मध्येच मी गेलेले होते, आराध्याच्या शाळेतून फोन आला होता, तर तिला आणायला गेलेले होते आणि तिथनं येऊन मग मी हे कटिंग करण्यासाठी बसलेली आहे. तर कटिंग करते ना तर त्यावेळी पण थोडं नॉर्मली ओलंच होतं. रात्रभर ह्याला मी छान असं सुकायला ठेवलेलं आहे आणि त्यानंतर ते खूप छान असे झालेले आहे. तुम्ही पुढे पाहालच. तर बघा घरात किती पसारा झालेला आहे. मला इतकंच करायचं होतं, पण मी खाली आहे ना असा मोठा कागद घेऊन बसल्यामुळं जास्त काही खाली रांगोळी सांडलेली नाही. जे काही लागतं ते आधीच सगळं काढून ठेवलेलं होतं. तर तुम्हाला कशी वाटली ही रेडिमेट रांगोळी ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्याकडून अजून काही सांगायचं राहून गेलं असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा.
काल आहे ना रांगोळी काढताना ते तुम्हाला मी सगळी दाखवली आणि रात्रभर सुकवली आणि छान अशी वाळलेली आहे ही. तर तुम्ही पाहू शकताय किती सुंदर झालेली आहे. तर तुम्ही पण आता गौरी गणपतीच्या निमित्तानं तुम्ही अशा पद्धतीनं काढू शकताय. तर ही मी पावलं अशी काढलेली आहेत आणि त्याचबरोबर हळदी कुंकवाचा करंडा कुठं गेला <laughs> तर आहे ना पहिल्यांदा अशी सुकवायला ठेवायची सरळ, नंतर पुन्हा पालथी ठेवायची सुकल्यानंतर, जेणेकरून आहे ना त्याचा आकार असा सुंदर राहतो. तर खूप छान अशी ही झालेली आहेत. सारखं सारखं रांगोळी काढत, सारखं सारखं बघा रांगोळी काढत बसायला नको, आपण देवापाशी ह्या रांगोळ्या ठेवू शकतोय किंवा गणपतीपाशी पण ठेवू शकतोय. हे स्वास्तिक काढलेलं आहे. आणखीन पुढं मी काय काय करणार आहे डेकोरेशनसाठी किंवा कोण घेणार असलं तर त्यांना पण मी देणारच आहे इथं मंगळवेढ्यामध्येच आमच्या. जे माझ्या व्हॉट्सअपला जॉईन आहेत त्यांना स्टेटसला दिसेलच. तर ज्यांना कुणाला असं वेगवेगळं काय बघायचं असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ इतरांना शेअर करा. तर मी घरातलं सगळं दाखवत असते, त्याचबरोबर असं काही मी कलाकृती जर काही केल्या तर अशा पण मी दाखवतच असते. त्यामुळं जर कोणी नवीन ताई, दादा, मावशी, माझे मित्र मैत्रिणी नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करत चला. छान प्रतिसाद देत आहात, मला खूप असा आनंद होतोय. पण माझ्याकडून थोडं व्हिडिओला लेट होत आहे, पण काही काळजी करू नका, हळूहळू सगळं काही व्यवस्थित आपले व्हिडिओ येत जाईल. तर जास्त वेळ घेत नाही आणि आता आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटूया.